नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेत झालाय सर्वात मोठा पक्षप्रवेश. मित्रांनो, काय सविस्तर बातमी जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दिल्यानंतर नाराज झालेल्या कीर्तिकुमार शिंदे यांनी ठाकरेंच्या शिवसेनेत प्रवेश केला आहे. कीर्तिकुमार शिंदे यांनी राज ठाकरेंच्या भूमिकेवर नाराजी व्यक्त करत मनसेचा राजीनामा दिला. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत मातोश्री येथे शिंदे यांनी शिवसेनेत प्रवेश केला होता. कीर्तिकुमार शिंदे यांनी सोशल मीडियावर पक्षप्रवेशाचे फोटो शेअर केले आहेत. फोटो शेअर करत असताना शिंदे यांनी उद्धव ठाकरे आणि महाविकास आघाडीबद्दल त्यांच्या मनातील भावना मांडल्या. मला शिवसेनेत कोणतं पद मिळेल याबाबत मला शब्दही चर्चा न करता उद्धव ठाकरे आणि युवा नेते आदित्य ठाकरे यांच्या नेतृत्वावर संपूर्ण विश्वास ठेवून मी शिवसेनेत प्रवेश केला आहे. शिवसेनेचे पक्षप्रमुख सन्माननीय श्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रमुख उपस्थितीत आज मी मातोश्री येथे शिवसेनेत प्रवेश केला. उद्धवजी यांनी मला शिवबंधन बांधले. विशेष म्हणजे अनेक वर्षापूर्वीच्या आमच्या भेटीचा त्यांनी आठवणीने उल्लेख केला आणि त्यांच्या या मनातील एक विषयही आवर्जून सांगितला. तर मित्रांनो, या पक्षप्रवेशामुळे आता उद्धव ठाकरे यांची ताकद पुन्हा एकदा वाढल्याची चर्चा राजकीय वर्तुळात वर्तवली जात आहे. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. धन्यवाद.